सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. उमदी पोलिसांची धडाकेबाज कारवाई, तेहतीस टन रेशन तांदूळ जप्त, एक आरोपी अटक, एक फरार. उमदी पोलीस ठाणे हद्दीत रेशनिंगचा तांदूळ काळा बाजारात विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या टोळीवर पोलिसांनी कौतुकास्पद व परिणामकारक अशी कारवाई केली आहे. पंढरपूर विजापूर राष्ट्रीय महामार्गावरील लवंगा गावाजवळ अचूक सापळा रचून ट्रक जप्त करण्यात आला असून त्यातून तब्बल तेहतीस टन रेशन तांदूळ पोलिसांच्या हाताला लागला आहे. या कारवाईत एक आरोपीला अटक करण्यात आली असून एक आरोपी फरार आहे. दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाज पोलीस हेड कॉन्स्टेबल प्लस सोळाशे बेचाळीस नामदेव काळेल यांना खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली की ट्रक क्रमांक के ए छत्तीस सी अठ्ठावन्न बावन्नमध्ये सरकारी योजनेअंतर्गत मिळणारा रेशन तांदूळ अवैधरित्या काळाबाजारासाठी वाहतूक केला जाणार आहे. माहितीच्या सत्यतेची खात्री करून उमदी पोलिसांनी तत्काळ पथक तयार केले आणि लवंगा गावाजवळ पाटील नाश्ता व किराणा स्टोअर्स समोर सापळा रचण्यात आला. निर्धारित ठिकाणी पोलीस तैनात होते. संशयित ट्रक दिसताच त्याला थांबवण्यात आले. तपासणी दरम्यान ट्रकमध्ये विविध रंगांच्या सातशे शहात्तर गोण्या आढळून आल्या. त्यातील सर्व गोण्यांमध्ये तेहतीस हजार चारशे चाळीस किलो म्हणजेच तेहतीस टनांहून अधिक तांदूळ असल्याचे स्पष्ट झाले. शासन दरानुसार या तांदळाची किंमत दहा लाख तीन हजार दोनशे रुपये इतकी होते. तसेच तांदूळ वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला अशोक लेलँड कंपनीचा ट्रक किंमत अंदाजे पंचवीस लाख रुपयेही जप्त करण्यात आला असून एकूण मुद्देमालाची किंमत तब्बल पस्तीस लाख तीन हजार दोनशे रुपये इतकी होते. कारवाई दरम्यान पोलिसांनी एक आरोपीला ताब्यात घेतले असून या प्रकरणातील एक मुख्य आरोपी फरार झाला आहे. फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी उमदी पोलीस अधिक तपास करत आहेत. या घटनेचे पथक प्रमुख, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे वरिष्ठांनी कौतुक केले आहे. सरकारी रेशनिंग योजनेतील तांदूळ मोठ्या प्रमाणावर काळा बाजारात विकला जाण्याचा प्रयत्न होणे ही गंभीर बाब आहे, परंतु पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा मोठा गैरव्यवहार थांबवण्यात आला. पुढील तपास उमदी पोलीस ठाणे चालू आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.